जेवणाच्या मेनूमध्ये अगदी साधं सिंपल किंवा गोड पदार्थ तुम्ही तयार केलेले असतील तर त्यासोबत तोंडी लावण्यासाठी लहानांपासून मोठ्यांना आवडणारी आपण कुरकुरीत भेंडी फ्राय तयार करणार आहे. भेंडी आपण धुवून कोरडी करून घेतलेली आहे आणि भेंडीला आतून दोन किंवा चार भागांमध्ये काप करून घ्यायचे. हॅलो फ्रेंड, मी तृप्ती आणि तृप्तीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन साध्या सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. अगदी साधी सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की तयार करून बघा. भेंडी तयार करण्यासाठी मी फ्राय पॅनचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे फ्राय पॅन नसेल तरीसुद्धा तुम्ही कढईमध्ये भेंडी तयार करू शकता. तेल गरम झाल्यानंतर भेंडी तेलामध्ये परतून घ्यायची. अर्धा किलो भेंडीसाठी मी दोन चमचे तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तेल तुमच्या गरजेनुसार वापरावं. ज्यावेळेस भेंडी तयार होते त्यावेळेस ती अगदी छान अशी कोमजून जाते आणि ताजी कोवळी भेंडी असेल तर ही रेसिपी अगदी चटकदार लागते. bhendi Fry करून घेताना आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचा मसाल्याचा वापर न करताना अतिशय स्वादिष्ट भेंडी तयार करणार आहे. भेंडी तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आपण सहा ते सात मिनिट त्यावर झाकण ठेवून भेंडीला छान वाफ देऊन घेणार आहे. सहा ते सात मिनिटांनंतर भेंडी बघा छान अशी कलर बदललेला दिसत आहे आणि त्याला पुन्हा परतून घ्यायचं. bhendi Fry करून घेण्यासाठी कढई पातळ असेल तर गॅसची फ्लेम अगदी कमी करून भेंडीला वाफ देऊन घ्यायची. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून मी भेंडीला वाफ देऊन घेतलेली आहे, त्यामुळे भेंडी अजिबात जळालेली नाही. पाच ते सात मिनिट झाकण ठेवून भेंडीला पुन्हा वाफ देऊन घेतलेली आहे. भेंडीची दुसरी बाजूसुद्धा परतून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण साधी भेंडीची भाजी तयार करतो त्या प्रकारे भेंडी छान परतून मऊ झालेली आहे. यावर मीठ टाकून तुम्ही मुलांना देऊ शकता, परंतु कुरकुरीत bhendi Fry तयार करून घेण्यासाठी आपण तिला झाकण न ठेवताना परतून घ्यायची. भेंडी तेलामध्ये परतून घेताना आपण सुरुवातीला तिखट आणि मीठ वापरलेलं नाही. भेंडी तुम्ही बघू शकता छान अशी फ्राय झालेली आहे. गॅस बंद करण्याच्या पाच मिनिट अगोदर भेंडीमध्ये मीठ आणि तिखट छान असं परतून घ्यायचं. सुरुवातीलाच आपण तिखट भेंडीवरती टाकलं असतं तर तिखटसुद्धा जळालं असतं आणि भेंडीची चव व्यवस्थित लागत नाही. गॅसची फ्लेम अगदी कमी करून भेंडीमध्ये तिखट आणि मीठ परतून घ्यायचं. बघा अशा प्रकारे भेंडीमध्ये तिखट आपल्या गरजेनुसार वापरावं. लहानांपासून मोठ्यांनासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. वरण भात, साधी खिचडी किंवा एखादा गोडाचा पदार्थ तयार केलेला असेल तर तोंडी लावण्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. कमी वेळामध्ये झटपट तयार होणारी रेसिपी आहे, त्यामुळे रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या साध्या सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या नवीन रेसिपीसोबत.